कृष्ण हरी महाराज, आपण अ, कैवल्यमूर्ती ज्ञानराजाच्या समाधी सोहळ्याच्या निमित्ताने एकत्र आलेलो आहोत आणि त्याच निमित्ताने आमच्या भागाची एक दिंडी आहे बघा आणि तो सप्ताह आहे आणि त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. अ, त्यांनी फार शून्यातून विश्व निर्माण केलं. कोणत्या प्रकाराचा शेती व्यवसाय नाही आणि सर्व्हिसही नसून अ, एवढा मोठा कार्यक्रम त्यांनी उभा केला. ते आमचे महाराज आहेत इथं. रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण हरी.
अ, थोडा आपला सप्ताहाविषयी सांगा बुवा. तुम्ही आता एवढा मोठा इथं जागा उपलब्ध झाली तुम्हाला आणि बरेचसे वारकरी घेऊन तुम्ही चालता, हे कसं तुम्ही वाटचाल केली परमार्थाकडे आणि तुमचं काही जीवनचरित्र पण याच्यामध्ये आमच्या दर्शकांना ऐकू द्या.
कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय, ज्ञानोबरायाच्या या पावनभूमीमध्ये आज आम्ही गेल्या दोन हजार पंधरा या वर्षापासून इथे सुंदरसं एक सप्त्याचं आयोजन करत आहोत. यामध्ये जे काही मला सहकार्य करतात माझ्या परिसरातले, माझ्यावर प्रेम करणारे महाराष्ट्रातील वारकरी महाराज मंडळी, मृदंगवादक, गायनाचार्य आदी करून सर्वांच्या प्रेमाने हा कार्यक्रम आपण या ठिकाणी करत आहोत. जीवनामध्ये करायचा असतो तो परमार्थ, कारण भगवंतांनी हे नर शरीर मानवाचा देह जे दिलाय हा केवळ फक्त भगवंताचं नामचिंतन करण्यासाठी दिलेला आहे, दान दिलेला आहे, तुकोबाराय म्हणतात. मी जेव्हा जेव्हा भजन करत होतो आळंदीमध्ये प्रत्येकांच्या दिंडीमध्ये जात होतो, खूप मला सर्वांनी प्रेम दिलं, आनंद दिला, त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. सद्गुरू ज्ञानोबाराय, जगद्गुरू तुकोबाराय, संत शिरोमणी नामदेव महाराज, शांतिब्रह्म एकनाथ बाबा महाराजांच्या या पवित्र असणाऱ्या अंतकरणातला भाव, महाराजांच्या आशीर्वादाने आज आम्ही दहाव्या वर्ष आहे अखंड हरिनाम सप्त्याचं. आणि एक वर्ष कोरोनाचा काळ असल्यामुळे आम्ही गावाकडं तो कार्यक्रमही पार पाडला. तुम्ही आमच्या या दिंडीला भेट दिली म्हणून तुमचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. सद्गुरू गुरुनाम गुरुमाऊली मदन महाराज यांनी श्री क्षेत्र पंढरपूर महाराजांचं आमच्या गावी वास्तव्य असायचं. महाराजांनी म्हणावं भविष्यामध्ये करण्यासारखा परमार्थ आहे पाळा, परमार्थानं माणूस मोक्षाला जात असतं, परमार्थ करणं गरजेचं आहे. गुरु महाराज मदन महाराज आम्ही अंतकरणात भाव, महाराजांची कृपा झाली. त्यानंतर ज्ञानोबराच्या दिंडीमध्ये ज्यांची दिंडी आहे पालखी सोहळ्यासोबत बापूसाहेब महाराज वालुरकर, मी छोटा असताना त्यांचाही मला आशीर्वाद त्या ठिकाणी मिळालेला आहे. मी ज्यांच्या सान्निध्यात वाढलो ते आदरणीय हरिभक्तपरायण प्राप्तस्मरणीय वैकुंठवासी अवधूत गुरुजी देशपांडे संक्राळेकर बाबांनी मला या ठिकाणी आशीर्वाद दिलेला आहे. बाळा तुझं चांगलं होईल. परमार्थ हा सर्वांचा असतो. आज्ञानी लावावे सन्मार्गाशी. इथं वडील जे जे करते त्या नाम धर्म ठेविती अनुशक्ती सामान्य सकळ. आपण तर परमार्थ कुठेही करू, पैठणला जाऊन भजन करू, पंढरपूरला जाऊन कीर्तन करू, पण सर्वसामान्याला हा परमार्थ रुजावा, पचावा, घडावा. भाळे बोबडे भगवंताचे लढीवाळ भक्त आपण गावाकडून या ठिकाणी आणतो, विनामूल्य त्यांची असणारी सेवा करून घेतो. आता तर काय महाराष्ट्र शासनाचे उपकार आहेत, बस फ्री आहे, वारकरी येतात, आल्याच्या नंतर हा आनंद घेतो. आणि खरोखर मी अशी विनंती करेल, आम्ही बोलतोय तसं तोलतोय आणि तुम्ही प्रत्यक्ष आमच्या कार्यक्रमाला एकदा भेट द्या. माझी सर्व महाराज मंडळींना विनंती आहे, कारण मी महाराष्ट्रामध्ये असं सांगितलं जातं की भरपूर कीर्तनकार आहेत, त्याच्यातल्या अनेक कीर्तनकाराच्या कीर्तनामध्ये मी स्वतः भजन गायले, स्वतः कीर्तनाचे प्रमाण गायले, कीर्तनाच्या चाली मी म्हटल्यात आणि निरपेक्ष भावनेने आजपर्यंत महाराष्ट्रभर कीर्तनकार भजन करत फिरत होतो. तरी आणखीन कधी कीर्तनाचे पैसे असे ठरवून आम्ही कार्यक्रम केला नाही, कारण आमच्या गुरुमाऊलीचं सांगणं आहे, समाजाला ज्ञान द्या, तुमच्या प्रारब्धानं तुम्हाला धन, मान आणि अन्न मिळेल. हे ज्ञानोबरायचा मंडप आहे, ज्ञान मंडप. त्याच्यामध्ये फक्त समाजाला आध्यात्मिक क्षेत्राकडे वळवायचे, कारण येणारा काळ फार कठीण आहे. सांगितलं जातं कलियुगामध्ये नामचिंतनाला फार किंमत आहे, म्हणून अज्ञानी जीवाला सज्ञान करणं हे महाराज मंडळीचं काम आहे. वारकरी संप्रदायाचं काम आहे की सर्वांनी एकत्रित यायचं. माझे ज्ञानोबाराय असतील तर चोखोबारा असतील, नामदेवराय असतील तर तुकोबाराय असतील, नाथबाबा असतील, माझे संत सावताबाबा असतील. सर्व संतांनी सांगितलं की बापा यारे यारे लहान थोर, थोर म्हणजे मोठे, लहान असते लहानाला सांगावं आणि थोराकडून वागणूक शिकवून घ्यावी. मोठं जर व्हायचं असेल तर मोठ्या व्यक्तीकडे पाहावं आणि लहानाला सांगावं की बाळा इथं वडील जे जे करते, जे आपल्या धर्माचं पालन, कारण आपला धर्म हा धोक्यात येऊ नये. आपल्या धर्माचं काय पालन आहे त्या धर्माचं पालन करा, वारकरी संप्रदायाची जोपासना करा. कारण वारकरी संप्रदाय महात्मे सांगून गेले, आम्ही गेल्याच्या नंतर वारकरी संप्रदायाची पताका तुमच्या खांद्यावर आहे बरं का. कुणाचंही मन दुखू नका, एखाद्याकडून काही एक चूक होत असेल तर ती चूक क्षमा करा, कारण हा ज्ञानाचा सागर आहे. सागरामध्ये प्रत्येकाला प्रवेश करता येत असतो. आपण नदी आहोत बरं का. भगवान सर्वज्ञ आहेत आणि जीव हा अल्पज्ञ आहे. आमच्या भागातले भूषण आदरणीय सज्जनजी बाबा वजई यांच्या माध्यमातून ही माझी मुलाखत होत आहे. म्हणून तमाम महाराष्ट्रातले वारकरी आदरणीय सर्व महाराज मंडळींना माझा मनापासून नमस्कार, जय हरी. तसेच आपल्या परिसर जिंतूर तालुक्यातले सर्व वारकरी, जिंतूर तालुक्यातले भाविक भक्त, मी ज्या तालुक्यात राहतो तो माझा तालुका जिंतूर, मी ज्या जिल्ह्यात राहतो तो माझा आदरणीय प्राप्तस्मरणीय भीष्म पितामहा सांगायला जर म्हणायला काही हरकत नाही, वेदांत वाचस्पती वेदांत ज्यांच्यामुळे आहे ते आमचे रंगनाथ गुरुजी परभणीकर. गुरुजींचा वेदांत म्हणजे लक्षात घ्या, सोपं नाही मायबाप. म्हणून रंगनाथ गुरुजीची परभणी म्हटलं की परभणी जिल्ह्यातले वारकरी म्हटलं की अभिमान वाटतो, कारण गुरुजींनी प्रत्येकांच्या हृदयामध्ये हा वेदांत समजून सांगितलेला आहे. अशा जिल्ह्याचं वैभव आमचे मारुती महाराज दस्तापूरकर, मोतीराम बाबा फळेकर, आदरणीय नथुराम बाबा केहाळकर, आमचे प्राप्तस्मरणीय किसन महाराज संस्थान कावी, त्याच्यानंतर आमचे गुरु महाराज मदन महाराज बिहानी पंढरपूरकर, आमच्या परिसरामध्ये येऊन संभादादा मानवतकर, अशा महात्म्यांची विभूती, असे थोर थोर महात्मे आमच्या जिल्ह्यामधलं वैभव महाराजांनी आमच्या परिसरातून येऊन काही न घेता एक रुपयाची अपेक्षा न ठेवता पूर्वीचा काळ एकोणीसशे ऐंशी पासून महाराजांनी आमच्या भागात येऊन सर्वसामान्यापर्यंत हा परमार्थ पोहोचला. हे ज्ञानोबा तुकोबारायचं ज्ञान प्रत्येकांच्या घरापर्यंत पोहोचलं. बारा महिन्याच्या चोवीस एकादशी पाच पर्वकाळ हे सगळी संत आम्हाला सांगितली. दिंडी, पताका, त्यानंतर वारी, सर्वांनी या ठिकाणी सग ज्ञान दिलं आणि आजपर्यंत हा परमार्थ आम्ही निरपेक्ष भावनेनं करत आहोत. म्हणून महाराष्ट्रामधले महाराज मंडळी, गायनाचार्य, कीर्तनकार, मृदंग अलंकार, मृदंग सम्राट सर्वांना माझे नमस्कार आणि धन्यवाद. महाराज, तुम्ही आमच्या या छोट्याशा दिंडीला भेट दिली आणि आमच्या शुभेच्छा आहेत तुम्हाला की तुमचं चॅनल आणखीन मोठं व्हावं आणि असाच आमच्या कार्यक्रमाचा, आपल्या या धर्माचा प्रसार प्रचार माध्यमातून वारकरी संप्रदाय काय असतो ही शिकवण जगाला दिली, म्हणून तुमचं पुनश्च एकदा धन्यवाद महाराज, अभिनंदन.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
महाराज धन्यवाद.
रामकृष्ण
काय द्यावे त्याशी व्हावे उतराई. तुम्ही शून्यातून एवढं मोठं हे विश्व निर्माण केल्यासारखं बघा. कोणत्याही प्रकारचा तुम्हाला म्हणजे मला वाटते भाऊ पण नाही.
कोणी नाही.
जसं जन्मतेने प्रसंगे स्त्रीदेह शिवणे ब्रह्मभूत गुरुजीच्या छायेखाली तुम्ही वाढले आणि आपल्या भागाचा अनेक भूषण रंगाभाऊ बाळाभाऊ मिराशे यांच्या सर्व मार्गदर्शनाखाली आणि बारागाव ग्रुपचं नेतृत्व असं म्हणायला हरकत नाही, कारण दोन्ही नसतं बघा, सुंदर आणि पतिव्रता.
अंगे
आता तो अभंग बघून घ्या महाराज, तुम्ही उत्कृष्ट असे हा
हे दुर्लभजी दातारा. मला एवढंच तुम्हाला सांगायचं महाराज, आमचे वडील आदरणीय गुरुजींनी सांगावं, आमच्या वडिलांनी ज्यावेळेस कधी काही अन्न खायला मिळत नव्हतं तेव्हा श्री संत सखाराम महाराज श्री क्षेत्र लोणी ग्रुपचा कार्यक्रम असायचा तेव्हा तिथे लोणीला जाऊन सखाराम बाबाच्या हा प्रसाद सेवन केला. हरिविजय ग्रंथाचं पारायण, पांडव प्रताप ग्रंथाचं पारायण अधिक करून सगळ्या ग्रंथांचं वाचन वडिलांनी केलं आणि आम्हाला सांगितलं, बाळा हे पांढरे वस्त्र अंगावर घालायचेच नाही, जर घातले तर याला डाग लागू द्यायचा नाही.
वा, टाळी वाजवा एकदा वक्र फास्ट पहा.
लक्षात घ्या, पांढरे वस्त्र परिधान करायचे नाही आणि जर घातले तर याला डाग लागू द्यायचा नाही.
आणि एक
बाळा आम्ही गेल्याच्या नंतर आमचं नाव मोठं करा, कारण आमचं नाव असं मोठं करा कोणी म्हटलं पाहिजे काय कोणाची लेकरं आहे ते आणि काय संप्रदायामध्ये आणि मोठं तोलाचं मोलाचं काम करतात.
हा हा
संप्रदायामध्ये काम करत असताना आम्हाला असा अभिमान वाटतो, कारण हे समाजाला आपल्याला ज्ञान द्यायचं आहे. आपण अल्पशी आहोत, जेवढं कळेल तेवढं समाजाला सांगावं आणि आपल्या वारकरी संप्रदायाची सेवा करावी, कारण सेवेला फार प्राधान्य.
वा बघा,
जर सेवा केली ना मायबाप तर जगाचा मालक प्राप्त होतो.
सेवा हा दारवंटा.
दारवांका गुरुजींनी सांगावं की जे दिसतं हे सगळं ब्रह्म आहे. उपाधीमुळे शरीर धारण झालं, शरीर मिळाल्यामुळे हे देहाला मी आणि जगाला खरं समजा लागले. मायबापा हो, देह खरा नाही, जगही खरं नाही, हा देह पडणार आहे. म्हणून गुरुजींनी हा वेदांत सोप्या आणि सरळ भाषेमध्ये तुम्हाला आम्हाला सांगितला.
वा
माये दिसते, ब्रह्म दिसत नाही, कारण ब्रह्म आहे, माया नसते. आणि एक महत्वाचं सांगतो मायबाप, महाराष्ट्रामध्ये कला किती मोठी जरी असली तर कला एक दिवस लोपत असते, ज्ञान हे लोपत नसतं.
वा वा. आणि ज्ञान सांभाळण्याकरता विरक्ती वाचोनी काही
आज विरक्ती अन्य ज्ञानाशी तगणे नाही, हा ज्ञानाशी.
आणि आयशे विचारून ठाई ठेविले देवीत.
हा
महाराज तुम्ही विरक्ती या ठिकाणी धारण केली म्हणून एवढं मोठं इवलुष्य रोप लाविले द्वारी. आता अलंकापुरी पुण्यभूमी या ठिकाणी गेले किती वर्षापासून तुमचा सप्ताह चालतो आणि मला वाटतंय तुमची माऊली सोबत पण वाटचाल आहे.
आहे ना, माझी माऊली सोबत वाटचाल आहे. मी प्रत्येक दिंडीमध्ये जाऊन कुठं नाट म्हणतो, कुठं पत्रिका, कुठं विरहणी, कुठं एखादा वासुदेव, प्रत्येक दिंडीमध्ये जाऊन सर्वांना प्रेम द्यायचं.
हा हो बघा. आणि आपण ज्ञानोबा रायकडे एक मागणी करू आपल्या ग्रुपच्या वतीने, तुम्ही जसं इथं सोहळा करता तसा माऊली सोबत सोहळा काढावा. आणि आहेत आपले माऊली आहेत कुंभेपळचे, अजून तुम्हाला भरपूर सहकार्य, कारण एकल्याचा नोहे खेळ.
बघू आता माझे संत श्रेष्ठ एकनाथ बाबा नाथसृष्टीलाही माझी सेवा असते पैठणमध्ये. तुकोबारायच्या बीजेमध्ये मी बीजेलाही येत असतो वारीला. माझ्यावर प्रेम करणारे आमचे शिवाजीदादा मोरे, त्यांचा माझा परिचय आहे. माणिक महाराज मोरे, असा मोरे परिवारात माझं खूप प्रेम आहे. इथे लेखीन ज्ञानोबारायच्या संस्थांमध्ये ज्यावेळेस मी जातो त्यावेळेस माझ्यावर आपल्या दिंडीला भेट देण्यासाठी आपले माऊलीचे दिंडीतले चोपदार राजूभाऊ चोपदार भाऊ असतील, बाळाभाऊ असतील, हे माझ्यावर प्रेम करतात, दिंडीला भेट देतात. कारण त्यांच्या सहाऱ्यानं पुन्हा राज बघा, परमार्थाला राज आश्रय लागत असतो. हे प्रेमाची मंडळी आहेत. आदरणीय सर्व महाराष्ट्रातील मंडळी आपल्यावर प्रेम करतात, कारण हा प्रेम घेण्यासाठीच मानव देह आहे. जगात येऊन करण्यासारखं फक्त एकच आहे, त्याचं नाव परमार्थ आहे. आणि त्या परमार्थामध्ये तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहावा हे ज्ञानोबराच्या दरबारात विनंती करतो.
रामकृष्ण हरी. धन्यवाद महाराज.
आणि या माध्यमातून बऱ्याचशा आपल्या ग्रुपच्या लोकांना आणि जिंतूर परभणींच्याचं काही स्वप्न होतं की महाराज सप्ताह आळंदीला करतात पण आम्हाला जाणं होत नाही सप्ताहाला. पण बघा एवढा मोठा सुंदर मंडप मी दाखवला आणि आणि कीर्तनकार सुद्धा वक्तृत्व एकदम छान आहे कीर्तनकाराचं.
आणि याच्यामध्ये कीर्तनही खूप मोठाले होतात.
आणि याच वर्षी नाही पण दरवर्षी पण हा कार्यक्रम भव्य आणि दिव्य पार पडतो.
खूप मोठा होतात. माझ्यावर प्रेम करणारे महाराष्ट्रातले
आणि माझं कर्तव्य म्हणून जसं मी आळंदी ते पंढरपूर वारी दाखवली, देहू ते पंढरपूर वारी दाखवली, जसा मोबाईल हा एक कल्पतरू आहे प्रत्येकाच्या खिशामध्ये, पण कल्पतरू खाली जो कोणी बैसला पण तुमची वासना काय आहे, तुम्हाला काही कॉमेडी बघायची का आमच्या चॅनलमध्ये कॉमेडी बघायला मिळणार नाहीये, पण कोणत्या वारकऱ्याचं काय महत्व आहे आणि वारी ही कुठून सुरू झाली आणि कुठपर्यंत गेली हे जर तुम्हाला बघायचं असेल तर आमचे चॅनल सबस्क्राईब करायला काही हरकत नाहीये. रामकृष्ण हरी.
धन्यवाद.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
महाराज की जय.